आज आपण बनवणार आहे भरलेली चमचमीत वांग्याची भाजी. आता हे सगळं वाटण घेतले, आता आपण भाजून बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, आता आपण मगाशी बारीक करून घेतलं, कापून वगैरे सगळं घेतलं, आता भाजून घेतलं. असं घवळं घवळंच भाजायचं, कांदा टोमॅटो जरा जास्तच भाजायचा. आता हे मिक्सरला आता मी सगळं एकाच ह्याच्यात फिरवून घेणार आहे. हे घातलं कांदा टोमॅटो, हे जिरं खोबरं, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला, भरपूर झालं. आणि मगाशी जी आपण कोथिंबीर घेतली होती त्याच्या कोथिंबीरचे देठ घालणार आहे आणि हे शेंगदाणे. आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. हे आता आपण केलेलं वाटण एका ताटामध्ये काढून घेऊया. एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतल्या सगळ्या वाटणाची. आता मी घालणार आहे ह्याच्यात त्याच कढईमध्ये आता आपण तेल ओतून घेऊया फोडणीसाठी. अंदाजे 1-2 चमचे तेल ओतले मी. ह्या पळीनं 2 पळ्या तेल ओतले. तर आपले आता तेलामध्ये आपला जो मगाशी राहिलेला मसाला तो आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. हे बघा, इकडं आपला भात पण शिजलेला आहे. चांगले आता तेल सुटूपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आता. हे बघा, आता आपला मसाल्यानं तेल कसं असं सुटायला लागलंय. आता आता आपण हे राहिलेली मसाले सगळी भरलेले वांगे टाकूया आता. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया वांग. चांगले असे वाफवून घ्यायचे वांगे थोडा वेळ. पाणी, कारण वांगी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी आपल्याला रस्सा थोडा पाहिजेच. आता मी याला एक 10 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे आता.
थोडं मीठ टाकलं होतं, पण त्यात मसाले लागले ना, त्यामुळे आता वरून वांग्यांसाठी म्हणून आता थोडंसं आपण आपला अंदाज घेऊन आता परत आपण चवीपुरतं त्याच्यात मीठ टाकूया. हे बघा, आता पूर्ण पूर्ण वांग्याला कसे डाग पडले आणि आता खाली मसाला लागायला लागलाय, त्यामुळे मग अशीच आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं ते आता थोडंसं ते राहिलंय ना कडेचा मसाला, ते आता आपण ह्याच्यात मिक्स करून टाकूया. पाणी, गरम पाणी टाकायचं बरं का, गरम पाणी टाकायचं ह्याला, थोडंसं टाकायचं वांग शिजण्यापुरतं, जसं तुम्हाला पाहिजे तसं. तुम्हाला जर जास्त पाणी पाहिजे असलं तर तुम्ही जास्त ओतू शकता, जर तुम्हाला तेवढंच वांग्याच्या अंगाभोवती जर पाणी पाहिजे असलं तर तेवढं तुम्ही ओतू शकता. मी अजून थोडं ओतणार आहे याच्यात, कारण ते थोडंच आहे. हे बघा, आता आपलं वांग असं मसाल्यातलं शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात अशी कोथिंबीर टाकून घेऊया, बारीक चिरलेली. आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकून झाली. आता जरा मिक्स करूया. एक 5 मिनिटाला असंच ठेवूया. पूर्ण आपलं वांग मस्तपैकी असं शिजलेलं आहे. बघा, बघू शकता आपलं असं चमचमीत भरलेलं वांग तयार आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट, अकाउंटला फॉलो करा आणि नक्की कमेंट करून सांगा. ह्याला आता आपण एक 10 मिनिटं असे झाकून ठेवूया मीडियम गॅसवरती. हे बघा, आता आपलं वांग असं मसाल्यातलं शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात अशी कोथिंबीर टाकून घेऊया, बारीक चिरलेली. आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकून झाली. आता जरा मिक्स करूया. एक 5 मिनिटाला असंच ठेवूया. पूर्ण आपलं वांग मस्तपैकी असं शिजलेलं आहे. बघा, बघू शकता आपलं असं चमचमीत भरलेलं वांग तयार आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट, अकाउंटला फॉलो करा आणि नक्की कमेंट करून सांगा.